नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळांच्या वार्षिक परीक्षेचं वेळापत्रक ठरलेलं आहे. त्यानुसार शिक्षण विभागाकडून वेळापत्रक पाठवण्यात आलेलं आहे. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. त्यानुसार पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांचे पेपर घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे वेळापत्रक सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाने सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पाठवले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षाचा सध्या शेवटचा टप्पा सुरू असून अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा सुरू केली आहे. एप्रिल महिन्यात अंतिम तथा वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. यंदा पहिल्यांदाच इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेतली जाणार आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झाले आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. त्याची डायट किंवा शिक्षणाधिकाऱ्यांकडून कधीही पडताळणी होऊ शकते. या परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची जूनमध्ये शाळा सुरू होण्यापूर्वी फेरपरीक्षा घ्यावी लागते, जेणेकरून त्यांना पुढच्या वर्गात प्रवेश देता येणार आहे. दरम्यान परीक्षा पंचवीस एप्रिलला संपणार असल्याने प्रत्येक शाळेला नेहमीप्रमाणे एक मे रोजी निकाल लावावा लागणार असून त्या दृष्टीने शिक्षकांना पेपर झाल्यावर लगेचच उत्तरपत्रिका तपासाव्या लागणार आहेत. तर विद्यार्थ्यांना पंचवीस एप्रिलपर्यंत शाळेत यावेच लागणार. दरवर्षी आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा शाळा त्यांच्या सोयीनुसार एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत घ्यायच्या, पण या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्यासारखीच स्थिती होती. परीक्षा झाल्यावर बहुतेक विद्यार्थी शाळेत येतच नसत, पण आता सर्वच शाळांची परीक्षा पाच ते पंचवीस एप्रिल या दरम्यान होणार असल्याने विद्यार्थ्यांना परीक्षा संपेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. त्यानंतर एक मे रोजी नेहमीप्रमाणे निकाल जाहीर करण्याचे आव्हान शाळांच्या मुख्याध्यापकांसमोर असणार आहे.